सध्या सर्वत्र खरीप हंगामाची तयारी सुरू असताना केंद्र सरकारने खतांच्या किमतीत भरमसाठ वाढ केल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नियोजन बिघडणार असून गेल्या वर्षभरापासून कोरोना संकटामुळे लॉकडाऊनचा सामना करणाऱ्या शेतकरी बांधवांना वेठीस धरणारी ही भाववाढ त्वरित मागे घेण्यात यावी व पेट्रोल, डिझेल, गॅसची भाववाढ कमी करण्याच्या मागणीसाठी वीस मे रोजी तिवसा तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब जनतेचे महागाईमुळे हाल होत असताना पुन्हा इतक्या मोठ्या प्रमाणात भाववाढ करणे म्हणजे शेतकऱ्यांना आत्महत्येस प्रवृत्त करणारे केंद्र सरकार व भारतीय जनता पार्टी या देशातल्या जनतेला लुटण्याचे काम करत असून एकीकडे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही, शेतीवरील खर्चात वाढ मात्र उत्पादन कमी, शेतकरी कर्जाच्या खाईत लोटला जातो आहे. अशा परिस्थितीत लवकरात लवकर खत, बियाणे, पेट्रोल, गॅसच्या किमती केंद्र सरकारने कमी कराव्या अशा मागणीचे निवेदन यावेळी तिवसा तहसीलदार यांना दिले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष डॉक्टर सुभाष तंवर, तिवसा शहर अध्यक्ष अजय सुरटकर, राष्ट्रीय युवा काँग्रेस अध्यक्ष हेमंत बोबडे, मागासवर्गीय सेल अध्यक्ष विलास वावरे, ओबीसी सेल अध्यक्ष जगदीश कडगे, दिनेश गंधे, बच्चू वानखडे, संजय पोलाड, आकाश लांजेवार, मंगेश पोलाड आदी उपस्थित होते.
खताच्या बियाण्याच्या ज्या किमती या ठिकाणी सरकारनं वाढवल्या, या बियाण्याचा आणि सरकारच्या या धोरणाचा, या पेट्रोल, डिझेल आणि या गॅस व बियाण्याच्या किमती ज्या वाढवलेल्या या केंद्र सरकारच्या धोरणामुळं या ठिकाणी आज सर्व शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. शेतकऱ्यांना आज जर शेतीचा एवढा मोठ्या प्रमाणात खर्च होऊन राहिलेला आहे, आज जर ह्या गोष्टी जर अशाच पद्धतीने हे वाढवत असं तर शेतकऱ्यांना जगणं मुश्किल होणार आहे. जर या बियाण्याच्या खताच्या किमती जर सरकारनं कमी नाही केल्या तर आज या ठिकाणी जे शे-, लोकांना आज अन्नधान्य भेटून राहिलं हे कितीतरी महागाई या ठिकाणी या खताच्या आणि बियाण्यांच्या किमती वाढल्यामुळं शेतकऱ्यांचा उत्पादनाचा खर्च वाढल्यामुळं सगळ्या महागाई वाढ-, वाढून राहिलेली आहे आणि जनसामान्य गोरगरीब शेतमजूर कष्टकरी लोकांना आज जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. आणि हे नरेंद्र मोदी सरकार फक्त जाहिराती, फोटो आणि मोठ्या मोठ्या विमानं आणि मोठे मोठे स्वतःचे बंगले बांधण्यात आज हे सरकार व्यस्त आहे. आज ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी तहसीलदार यांच्या मार्फत देशाचे पंतप्रधान, आतापर्यंतचे सर्वात अयशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी, माननीय नरेंद्र मोदी याचं नावही तोंडात येताना अटकते, असे हे या ठिकाणी लाभलेले आपल्या देशाला हे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे कोणत्याही गोरगरीब जनतेचा विचार न करता या सगळ्या सुख सुविधा स्वतःसाठी निर्माण करून राहिले, त्यांचा निषेध करण्यासाठी आम-, आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी नरेंद्र मोदी सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.
रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.